गुड मॉर्निंग गाईज, आज आम्ही चाललोय एकविरा देवीच्या दर्शनाला. बोल ना.
So let's go.
खूप आहेत म्हणून साहेबांनी आणि आम्ही जॅकेट घातलंय बघा.
This is our today's ride. Check out.
With GT. नाश्ता करायला आम्ही थांबलोय बघा एका ठिकाणी, भूक लागली खूप.
दादा, इडली वडा मिक्स मध्ये किती काय काय येणार? एक इडली एक वडा. एक इडली एक वडा का? होय, काय?
लोणावळ्याच्या जवळ पोहोचलो तर तिथे वातावरण किती छान झालेलं बघा. असं वाटत होतं लोणावळ्यातच मुक्काम करावा, पण वीर आमची घरी वाट बघत होता ना, म्हणलं जावं पुढं. आमच्या साहेबांनी गाडीचा स्पीड एवढा ठेवलेला, असं वाटत होतं आता पाठीमागं उडून जाते का काय. नाही गेले बाबा. मग आम्ही फायनली पोहोचलो एकदाच. फायनली पोहोचलेलो आहे, पण गर्दी खूप आहे बघा तुम्ही आता. गर्दी बघा फक्त किती आहे. ना आमच्या साहेबांनी काढला रोड मधनच, सॉरी वाट. छान सीन आहे बघा. असं वाटतंय सगळीकडे धुकच पडलेलं आहे. केली मग पायऱ्या चढायला सुरुवात. किती छान केलंय बघा देवी. दर्शन केलेलं आहे आम्ही. आता केव्स बघायला आलोय, म्हणजे लेण्या बघा आता. अजून लेण्यांमधून कसं दिसतंय बाहेरचा परिसर बघा. आता फायनली आलोय बाहेर आम्ही, आता जातो घरी. आता आम्ही घरी चाललेलो आहे, आमचं झालंय दर्शन. Let's go.
आई एकविरा माऊलीचा उदो उदो.